शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाच्या जोमदार जबरदस्त वाढीसाठी आणि कापूस पिकाला रेकॉर्ड ब्रेक फुटव्यांसाठी कापूस पिकाला दुसरी महत्त्वाची फवारणी, तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांनी कापूस पिकाची लागवड करून आता तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस दिवस झालेले आहे आणि ह्याच टायमाला कापूस पिकाला आपल्याला दुसरी महत्त्वाची फवारणी करायची, म्हणजेच चाळीस ते पंचेचाळीस दिवसांच्या दरम्यान कापूस पिकाला आपल्याला दुसरी महत्त्वाची फवारणी करावी लागते. कारण ह्या टायमाला रसशोषक किडी, थ्रिप्स, मावा, तुडतुडे, पांढरी माशी यांचा अटॅक होतो, तर कापूस पिकाची जोमदार वाढ होत नाही. एकंदरीतच कापूस प्लॉट आपला एकसारखा दिसून येत नाही. त्यासाठी ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कापूस पिकाला जी दुसरी महत्त्वाची फवारणी सांगतोय, अतिशय स्वस्तात मस्त आणि कमी खर्चातली आहे. मग ही फवारणी करतेवेळी सुरुवातीला आपल्याला घ्यायचं एखादं बुरशीनाशक, कारण वातावरणामधील बदल हा आपल्याला दिसून येत नाही. म्हणजेच जास्त पाऊस, कमी पाऊस, ढगाळ वातावरण, ऊन पडणे, यामध्ये एखादं बुरशीनाशक घ्यायचे. तर हे बुरशीनाशक घेतेवेळी आपल्याला इंडोफिलचं अवतार ही पावडर घ्यायची. याचं प्रमाण प्रति पंपासाठी तीस ग्रॅम. आता तुम्हाला अवतार पावडर उपलब्ध होत नसेल तर तुम्ही घेऊ शकताय साध्यातलं साधं बुरशीनाशक, तर ते म्हणजे अँट्राकॉल पावडर. याचं देखील प्रमाण तीस ग्रॅम प्रतिपंप. आता अँट्राकॉल उपलब्ध होत नसेल तर तुम्ही घेऊ शकताय इंडोफिलचं एम पंचेचाळीस ही पावडर. याचं प्रमाण देखील घ्यायचं आपल्याला तीस ग्रॅम. यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक घ्या. आता मात्र कापूस पिकाला जो थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, पांढरी माशी यांचा अटॅक होतो, तर याच्यावर नियंत्रण मिळव मिळवण्यासाठी प्रभावी असं आपल्याला एखादं कीटकनाशक घ्यायचं आहे. तर हे कीटकनाशक घेतेवेळी आपण घेऊ शकतो यू पी एलचं उलाला. हो शेतकरी मित्रांनो, आपण या उलाला कीटकनाशकाची फवारणी करू शकतो. या उलाला कीटकनाशकाचं प्रमाण प्रति पंपासाठी दहा ग्रॅम याप्रमाणे असेल. आता उलाला तुम्हाला उपलब्ध होत नसेल तर तुम्ही घेऊ शकताय लान्सर गोल्ड प्रति पंपासाठी तीस ग्रॅम. आता या दोन्हीपैकी कोणतंही एक कीटकनाशक आपल्याला घ्यायचं. आता मात्र शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाच्या पानांची अन्नद्रव्यांची संख्या वाढवायची, काळोखी जोमदार जबरदस्त टिकून काढायची आपल्याला आणि एकंदरीतच कापूस प्लॉट एक सारखा दिसला पाहिजे, याच्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे एखादं टॉनिक. तर टॉनिक घेतेवेळी आपण घेऊ शकतो जे टाटा बहार. हो शेतकरी मित्रांनो, प्रति पंपासाठी आपण घेऊ शकतो चाळीस मिली याप्रमाणे. आता टाटा बहार तुम्हाला उपलब्ध होत नसेल तर तुम्ही घेऊ शकता यामध्ये बायो विटा एक्स हे टॉनिक घेऊ शकता. याचं देखील प्रमाण प्रति पंपासाठी चाळीस मिली याप्रमाणे. आता ह्या टॉनिकमुळे तुमच्या कापूस पिकाच्या पानांमध्ये अन्नद्रव्यांची संख्या भरून निघेल, काळोखी, ग्रीनरी, शायनिंग क्वालिटी, चकाकी तुमच्या प्लॉटची एकंदरीत जबरदस्त दिसून येईल. आता मात्र शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाची जोरदार जबरदस्त वाढ आणि फुटव्यांसाठी काय करावं, तर आता आपल्याला घ्यायचं एखादं खत. तर हे खत घेते वेळी आपण घेऊ शकतोय बारा एकसष्ट झिरो झिरो या खताची आपल्याला वरून फवारणी करायची आहे. आता बारा एकसष्ट झिरो झिरो खताचं प्रमाण प्रति पंपासाठी घ्यायचं आहे शंभर ग्रॅम. हो शेतकरी मित्रांनो, आता लक्षात घ्या, कापूस पिकाला दुसरी फवारणी एक बुरशीनाशक, एक टॉनिक, एक कीटकनाशक आणि एक खत, ही चारही आपल्याला एकत्र आपल्या पंपामध्ये टाकणं गरजेचं आहे. आणि तुमचा पंप पंधरा लिटरचा असू द्या किंवा वीस लिटरचा असू द्या, ही फवारणी करायची. पण ही फवारणी करतेवेळी या फवारणीचा शंभर टक्के रिझल्ट घेण्यासाठी आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे सिलिकॉन बेस स्टिकर प्रति पंपासाठी दहा मिली याप्रमाणे घ्यायचे आणि ही फवारणी आपल्या कापूस पिकाला करणं गरजेचं आहे. आणि जर का तुम्ही ही फवारणी तुमच्या कापूस पिकाला करत असाल, नंबर एक रिझल्ट तुमच्या कापूस पिकाला इतरांच्या प्लॉटपेक्षा तुमच्या प्लॉटला दिसून येणार. कसा? ग्रीनरी शायनिंग जास्त, क्वालिटी चकाकी दिसणार, फुटव्यांची संख्या जास्त प्रमाणे दिसणार आणि रसशोषक किडींवर वीस ते पंचवीस दिवस नियंत्रण ह्या कीटकनाशकामुळे मिळणार आणि एकंदरीत जबरदस्त जोमदार वाढ तुमच्या कापूस पिकाची झालेली तुम्हाला दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कापूस पिकाला दुसरी महत्त्वाची फवारणी करायची आहे तर चाळीस पंचेचाळीस दिवसांच्या दरम्यान ही जबरदस्त जबरदस्त कॉम्बिनेशन ही फवारणी तुम्ही जर करत असाल, स्वस्तात मस्त जबरदस्त रिझल्ट आलेला तुम्हाला एकंदरीत दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजूनही Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तुम्ही देखील कापूस, कपाशी, पराठी पिकाची लागवड केली आहे, किती दिवसाचं तुमचं कापूस पीक झाले, कमेंट्स करायला मला अजिबात विसरू नका. ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा, त्याही शेतकऱ्यांचा फायदा होऊ द्या. तुमचे मित्र, नातेवाईक मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असतील यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.